भाजपचे वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांच्यावर सुनेने गंभीर आरोप लावले आहेत. तडस यांनी बेघर केलं असल्याचा आरोप त्यांच्या सुनेनं केला आहे. रामदास तडस आणि त्यांचा मुलगा पंकज तडस यांनी मात्र आरोप फेटाळून लावले आहेत. या गंभीर आरोपानंतर रामदास तडस यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. पाहूया वर्ध्याचे खासदार रामदास तडस काय म्हणतात.
पहा, त्यांना मुलगा झाला तेव्हा मी स्वतः भेटायला गेलो, स्वतः भेटलो. परंतु त्यांचं जे षडयंत्र, त्यांच्यासोबत जे राहणारे आहे ते अत्यंत क्रिमिनल लोक आहे काही, जे एका मर्डरमध्ये पैशासाठी ज्यांनी मर्डर केला आणि ते आता जमानतीवर बाहेर आहे, असे लोक त्यांच्यासोबत आहे. तर ते काय करणार समोर? म्हणजे एका कुटुंबाची बरबादी करण्याचं काम या लोकांनी केलं आहे, याला जनता माफ करणार नाही.
तुमच्या सुनेने नरेंद्र मोदींची वेळ मागितलेली आहे भेटीसाठी, कसं पाहता?
तो त्यांचा प्रश्न आहे, वेळ मागितली त्यांनी वेळ द्यायची, तो त्यांचा प्रश्न आहे. पण आज कोर्टात केस चालू असल्यामुळे मी काही याच्यावर खूप काही बोलणार नाही. परंतु हे विरोधकाचं षडयंत्र या ठिकाणी आहे. त्यांनी लोकसभेच्या वेळेसच का हे षडयंत्र समोर आणलं, याच्या अगोदर का नाही आणलं? पण लोकसभेची निवडणूक लागली, मी उमेदवार आहे, त्यांना माहिती आहे मी निवडून येणार आहे, आणि म्हणून हे विरोधकांना षडयंत्र रचलं.
तुमच्या लहान मुलांचा डीएनए जो आहे तो डीएनए तपासावा असं तुम्ही वक्तव्य केलं, तुमचा आरोप आहे.
कोर्टात त्यांच्याबद्दल मागणी केली आहे का दोघांचा डीएनए तपासण्यात यावं, कोर्टात मागणी केली. कोर्ट ज्यावेळेस निर्णय देते त्यावेळेस ते डीएनए तपासणी देते.
तुमच्याकडून पक्षाकडून म्हणून काही
मला पक्षाबद्दल काही विचारण्यात आले नाही. उलट मी पक्षाच्या नेत्याला हे प्रकरण सांगितलं, त्यांनी सांगितलं का जेव्हा जेव्हा राजकारण येते त्या त्यावेळेस विरोधक हा धंदा करतो.
सुषमा अंधारे यांनी असं म्हटलंय की सर्व
मोदींचा.
या देशाचे 140 करोड जनता हे एक मोदी साहेबाचा परिवार आहे, परंतु हे कोर्टात केस चालू आहे. म्हणजे एखाद्याला मारायचा प्रयत्न झाला आणि षडयंत्र जर रचलं असलं आणि ते प्रूफ आहे, प्रूफ असल्यावर बी ते सिद्ध आता कोर्टात होणार आहे. म्हणजे कोणी आणि परत त्याच्यात काही चांगले लोक आहे का? म्हणजे जे मर्डर करून पैशासाठी मर्डर करणारे लोक त्याच्यामध्ये आहे, तर खरं ते प्रकरण तुम्हाला तरी मान्य आहे का?
त्यांनी असं
आता ज्यावेळेस त्यांच्या मार्फत एक निरोप आला होता की त्यांचे जे लोक आहे पाठीराखे, ज्यांच्यावर केसेस चालू आहे, का मला एवढा पैसा पाहिजे? मी म्हणलं मी पैसा कशाला देऊ, कारण मी याच्यात दोषी कोणता आहे एक सांगा. तुम्ही लग्न केलं, तुम्ही सर्व केलं, तुम्ही मकान घेतलं, तुम्ही लग्न केले, तुम्ही एक राहत होते, त्याच्या विरोधात षडयंत्र केलं, याच्यात दोषी मी कसा आहे हेच सांगा.
माझा कवडीचा दोष नसताना मला दोषी कसा पकडता या ठिकाणी? मी प्रयत्न अनेक डाव केले, त्यांनी एक व्हावं म्हणून अनेक डाव दोघाला एका मी आणलं, पण त्यांचे एवढे संबंध दुरावले होते का त्या मुलाला माहीत होतं का आपण हिच्यासोबत राहिला तर ही मारल्याशिवाय राहणार नाही, कारण त्या ग्रुपमध्ये होती आणि तेच या ठिकाणी कारणीभूत आहे. कोण्या बापाला असं वाटते की आपल्या मुला एकट्या एका मुलाचं लग्न झालं पाहिजे, चांगलं कुटुंब असलं पाहिजे, हे तर सर्वात वडिलांना वाटते ना. मी त्याच्यामधलाच एक आहे. मी तर 40 वर्षापासून राजकारणात आहे, आजचाच राजकारणात नाही. माझ्या हातून एकतरी चुकी झाली का कधी? आणि मी अनेक लोकांचे कुटुंब बसवून दिले. आज माझंच कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक लागले आहे आणि त्याला हे बळी पडली.
तुमची उमेदवारी रद्द करावी अशी सुद्धा मागणी तुमच्या सुनेने केलेली आहे.
मागणी ते काही करू, पण असं कधी होते का? कोणतं कारण आहे? काही कोर्टाने निकाल दिला? लग्न त्यांनी केली आणि उमेदवारी माझी रद्द करावं न विचारता. मला विचारलं तर मी धूमधडाक्याने लग्न करून दिलं असतं, पण चोरी लोपी तुम्ही तिकडे लग्न करता, मला विचारत नाही, पण त्याची मला मान्य होतं. मी तर दोघालाही घरी न्यायला तयारीत होतो, पण ते दोघांचे मत एवढे अलग अलग झाले का ते एका जागी यायलाच तयार नाही.
मुलगा तुमच्यासोबत आहे इलेक्शनमध्ये.
आखरी दिवस नाही, मुलगा माझ्या सोबत नाही आहे. मुलाचं घर वेगळं आहे, त्याचं दुकान वेगळं आहे, माझं मकान अलग आहे. तो देवीला राहते, मी वर्धेला राहतो, कधी मी देवीला जातो, पण आम्ही अलग अलग राहतो. आणि मी बेदखल केला आहे त्याला.
मुलगा इलेक्शनमध्ये तुमच्या सोबत दिसणार आहे का? तुमच्या प्रचारात उतरणार आहे का?
नाही नाही नाही, मी पहिली गोष्ट त्याच्यासंग बोलतच नाही. आज 4 वर्ष झाली मी बोलत नाही त्याच्यासोबत.
या सगळ्या सगळ्या प्रकरणामुळे तुम्हाला मोठ्या.
नाही, मला काय जनतेला सर्व माहीत आहे. जनतेला माझा स्वभाव, माझं काम हे माहीत आहे. ती फॅमिली असो की तिच्यासोबत असलेल्या गुंड्याचं सर्व जनतेला माहिती आहे, वर्धा जिल्ह्यात माहीत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही काही निवडणुकीला याच्यावर परिणाम होईल म्हणून. उलट मला सहानुभूती भेटल का निष्पन्न बापाला फसवण्याचं काम हे करत आहे.
Thank you.